नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, जर तुम्ही देखील नवीन स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला असेल तर आजचा हा GR तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा GR बांधकाम कामगारांसाठी 26 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर झालेला आहे, ज्यामध्ये ज्या ज्या बांधकाम कामगारांनी स्कॉलरशिपचा फॉर्म नवीनरित्या भरलेला असेल किंवा जून महिन्यानंतर पुढे आज नोव्हेंबर महिन्यापर्यंत भरलेला असेल तर त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. कारण काही बांधकाम कामगारांचे नोव्हेंबर महिन्यामध्ये भरलेल्या अर्जांचे खात्यातील पैसे हे त्यांच्या खात्यात जमा झालेत, पण ज्यांनी जूनमध्ये भरलाय, जुलैमध्ये भरलाय, ऑगस्टमध्ये भरलाय अशा कामगारांचे पैसे अजून मिळालेले नाही, त्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत. तर अशा कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. त्याचप्रमाणे तुमचे स्कॉलरशिप सोडून दुसरे कुठलेही पैसे अडकलेले असतील तर त्याची देखील माहिती या शासन निर्णयामध्ये आलेली आहे. आता या शासन निर्णयाचा मुद्दा असा आहे की bandhkam kamgar scholarship yojana म्हणजे सगळ्यात जास्त स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेतला जातो, त्यामुळे या ठिकाणी त्यांनी हेडिंगलाच ते दिलंय. फक्त 5 दिवसात लाभार्थी कामगारांच्या बँक खात्यामध्ये स्कॉलरशिप जमा करण्याबाबत हा GR जाहीर झालेला आहे. जून 2025 ते नोव्हेंबर 2025 पर्यंत अर्ज केलेल्या कामगारांची मंजुरी प्रक्रिया, पेंडिंग फॉर्मचे कारण व प्राधान्य क्रमांकानुसार पैसे जमा होण्याची नियमावली या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या ज्या कामगारांचे फॉर्म पेंडिंग आहेत किंवा ज्यांना या ठिकाणी असं वाटतंय की आमच्या मागून आलेल्या कामगारांचे या ठिकाणी फॉर्म जे आहेत ते ॲक्सेप्ट होत आहेत, त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, तर त्यांच्यासाठी हा जो नियम किंवा आदेशावली आलेली आहे ते तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी प्रस्तावना आहे या शासन निर्णयाचा. बांधकाम कामगार व इतर कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी स्कॉलरशिप योजना राबवण्यात येते. जून 2025 ते नोव्हेंबर 2025. आता जून 2025 पासून या ठिकाणी 25-26 या नवीन शैक्षणिक वर्षाचे स्कॉलरशिप फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. या कालावधीत स्कॉलरशिपसाठी मोठ्या प्रमाणावर अर्ज प्राप्त झालेले आहेत. काही अर्ज मंजूर असून काही अर्ज तांत्रिक कारणामुळे पेंडिंग आहेत. पण कामगारांना प्रश्न आहे की त्यामागे तांत्रिक कारण नसून एक दुसरंच कारण आहे, ज्यामुळे त्यांचा फॉर्म या ठिकाणी पेंडिंगवरून ॲक्सेप्टच्या स्थितीमध्ये जात नाही आहे. आता लाभार्थी कामगारांच्या मुलांचे शैक्षणिक आर्थिक नुकसान होऊ नये तसेच मंजूर अर्जाचे स्कॉलरशिप रकमेचे जलद हस्तांतरण व्हावे म्हणून शासनाने या ठिकाणी एक नवीन अपडेट आणले आहे, जी की 5 दिवसात स्कॉलरशिप खात्यात जमा होणार अशी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता त्यानुसार पुढील प्रमाणे शासन निर्णय या ठिकाणी चालू होत आहे. कामगारांनी लक्ष द्यायचं आहे. काही काम करत असाल तर ते काम बाजूला ठेवून हा सब्जेक्ट पाहून घ्यायचा आहे.
आता यामध्ये जून 2025 ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत अर्ज केलेल्या कामगारांना स्कॉलरशिप मिळण्याची अंदाजे तारीख या ठिकाणी आपण बनवलेली आहे, की जर कामगाराने जेव्हा फॉर्म भरलाय किंवा किती तारखेला फॉर्म भरलाय त्या अंदाजाने त्या कामगाराला कोणत्या तारखेला पैसे मिळायला पाहिजे याची आपण एक अंदाजे तारीख बनवलेली आहे. जर त्या तारखेनंतर तुम्हाला पैसे मिळाले किंवा त्या तारखे उजळून गेली, महिना झाला, 2 महिने झाले तरी देखील पैसे मिळालेले नसतील तर तुम्ही जिल्हा सुधार केंद्र किंवा डायरेक्ट आपल्या मुंबईला जे ऑफिस आहे महाबीओसीचं त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आता जर तुम्ही जून जुलै 2025मध्ये अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला 30 नोव्हेंबर 2025च्या अगोदर तुमची जी स्कॉलरशिपची रक्कम आहे ती खात्यात जमा व्हायला पाहिजे. त्यानंतर कुठलंही काम असो, मग पेंडिंगचा असो, त्यानंतर त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन असो, पडताळणी असो, सगळे काम होऊन या ठिकाणी तुम्ही जर जून जुलैमध्ये फॉर्म भरलाय तर 30 नोव्हेंबरच्या अगोदर सगळी रक्कम खात्यात जमा व्हायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही फॉर्म ऑगस्ट सप्टेंबर 2025मध्ये भरलाय तर तुमची जी रक्कम आहे ही 3 डिसेंबर 2025च्या अगोदर किंवा आपण सरासरी धरूया 10 डिसेंबरच्या अगोदर या ठिकाणी जमा व्हायला पाहिजे. जर जमा झाली नाही तर तुम्ही जिल्हा सुधार केंद्राला न जाता डायरेक्ट महाबीओसीचं मुंबईचं जे ऑफिस आहे त्यांच्या तुम्ही वेबसाईटवरती जा. वेबसाईट माहिती असेल, माहिती नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती वेबसाईटचं नाव टाकलं जाईल, ती वेबसाईट डायरेक्ट सर्च करा आणि ऑफिशियल वेबसाईटवरून त्यांचा email, mobile number, telephone number सगळं काही काढून डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता जर तुम्ही या ठिकाणी ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये फॉर्म भरलेला असेल तर आपण एक सरासरी धरूया तुम्हाला 15 डिसेंबरच्या अगोदर तुमची रक्कम ही बँक खात्यात जमा व्हायला पाहिजे. आता 15 डिसेंबरपेक्षा जास्त दिवस लागले किंवा जानेवारी उजळण तरी मिळाले नाही तर तुम्हाला हातपाय हलवण्याची गरज आहे, नाहीतर तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये राहील आणि काही दिवसांनी तो फॉर्म ॲटोमॅटिकच त्या ठिकाणी डिलीट करण्यात येईल किंवा त्या ठिकाणी इनॲक्सेप्ट करण्यात येईल. त्यामुळे लवकरात लवकर मार्च 31 पर्यंत म्हणजेच 31 मार्च 2026 पर्यंत तुम्हाला भरलेल्या फॉर्मचे पैसेही मिळायला पाहिजे. आता त्यानंतर जुलै ते ऑक्टोबर 2025 मधील अर्ज पेंडिंग राहण्याची कारणं काय आहेत? यामध्ये पहिलं कारण आहे की आधार बँक सीडिंग अपूर्ण. आता तुम्हाला माहिती आहे कामगार योजनेअंतर्गत स्कॉलरशिपचे पैसे असो किंवा कामगारांच्या मुलांना मिळत असणाऱ्या कोणतीही योजना असो, या सगळ्यांचा लाभ कामगाराच्या बँक खात्यात पाठवला जातो. त्यामुळे बांधकाम कामगाराचं आधार कार्ड हे बँक खात्याला सीडिंग पाहिजे, म्हणजे लिंक पाहिजे. आणि ज्या ज्या कामगारांनी फॉर्म भरण्यासाठी आपल्या मुलाचं किंवा मुलीचं या ठिकाणी बँक अकाउंट दिलं असेल तर त्यांना लाभ मिळणार नाही. त्यांना स्पष्ट सांगतो, त्यांचा फॉर्म या ठिकाणी रद्द होणार आहे आणि त्यांना त्या वर्षाचा नवीन फॉर्म भरावा लागेल.
आता नवीन फॉर्ममध्ये जन्मतारीख किंवा इयत्ता चुकीची टाकली तरी देखील या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यानंतर शुल्क पावती अस्पष्ट किंवा अपलोड न केलेली, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरताना 1 रुपयाची पावती मागितली असेल किंवा त्याच्याऐवजी तुम्हाला कामगार कार्ड विचारलेले असेल, या दोघांपैकी कुठलीही एक गोष्ट जर तुम्ही व्यवस्थित टाकली नसेल, ती ब्लर दिसत असेल तरी देखील तुम्हाला योजनेमध्ये लाभ मिळणार नाही आणि या ठिकाणी तुम्हाला अपात्र केलं जाईल किंवा फॉर्म पेंडिंग राहतील. आधार व शाळेच्या प्रमाणपत्रातील नाव जुळत नसल्याने, म्हणजे जर 10वीचा फॉर्म भरत असाल तर 9वीचे कागदपत्र अपलोड करावे लागतात, 12वीचा फॉर्म भरत असाल तर 11वीचे कागदपत्र अपलोड करावे लागतात. जर तुमच्या शाळेच्या प्रमाणपत्रामध्ये आणि ओरिजिनल नावामध्ये काही जुळत नसेल किंवा कामगार कार्ड काढताना तुम्ही त्या ठिकाणी तुमची फॅमिलीची माहिती दिली असेल, आता तुम्हाला ती पाहायची असेल की फॅमिलीची माहिती कशी दिलेली आहे, बँक अकाउंट कोणतं दिलंय, पत्ता कोणता दिलाय, तर तुम्ही त्या ठिकाणी महाबीओसी ही आपली वेबसाईट आहे, मी तुम्हाला सांगितलं तर टेलिग्रामवर देईन, पण इथेच सांगून टाकली आहे. महाबीओसी या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचे भरलेले सगळे स्कॉलरशिपचे अर्ज पाहू शकता. त्यानंतर तुमचे कागदपत्र पाहू शकता कोणकोणते आहेत, तुमच्या फॅमिलीबद्दलची माहिती देखील पाहू शकता. आता त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे नोंदणी कालबाह्य असून नूतनीकरण न केलेली, म्हणजेच रिन्युअल संपलंय पण तरी देखील तुम्ही रिन्युअल चालू करत नसाल तर ते देखील एक कारण आहे तुमचं या ठिकाणी मंजुरी न होण्याचं. आता मंडळाने या सर्व पेंडिंग अर्जाची तपासणी करून 2 दिवसात मंजुरी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्व जिल्हाधिकारी व प्रादेशिक अधिकाऱ्यांना दिले आहेत. पण या ठिकाणी एक मोठी अपडेट आहे, कारण येत्या दिवसांमध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आचारसंहिता चालू झालेली असेल. आता तुम्हाला माहिती असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका यांचं इलेक्शन असल्यामुळे आता आचारसंहिता चालू होणार आहे आणि त्यामुळे तुमचे जे आहे सरकारी कामं ते बंद होणार आहेत. आता पेंडिंग अर्जाच्या मंजुरीसाठी कालमर्यादा काय आहेत, म्हणजेच ते तेवढ्या दिवसांमध्ये मंजूर व्हायला पाहिजे, जे की आपण आत्ताच वरती पाहिलेलं आहे. हवं असल्यास स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, कोणत्या बँक खातेधारकांना सर्वात आधी स्कॉलरशिपचे पैसे मिळतील, म्हणजेच कोणत्या बँकेत तुमचं खातं असेल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. स्कॉलरशिप थेट बँक खात्यात जमा होत असल्याने शासनाने पुढीलप्रमाणे प्राधान्यक्रम ठरवला आहे. यामध्ये पहिला आहे तो म्हणजे आधार सीडेड व NPCI map केलेली खाते, म्हणजे ज्यांच्या बँक खात्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर लिंक आहे अशा कामगारांच्या खात्यांमध्ये, मग ते प्रायव्हेट असो किंवा सरकारी असो, पण सरकारीमध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, HDFC, ICICI, Union Bank या 5 ते 6 बँकांपैकी बँक असेल आणि एक यामध्ये ॲडिशनल BOB म्हणजे बँक ऑफ बरोडा एक असेल तरी देखील लवकरात लवकर लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरं प्राधान्य दिलं जाणार आहे ते म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि जिल्हा मध्यवर्ती बँक. आता तुमचं खातं असेल तर तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर तिसरं प्राधान्य दिलं जाईल KYC seeding समस्येवर असलेले अर्जदार, म्हणजेच ज्या लाभार्थ्यांना रक्कम पडताळणी पूर्ण होता जमा केली जाईल. आता ज्यांच्या ज्यांच्या खात्यात KYC किंवा सीडिंग समस्या आलेली आहे त्यांना थोडासा उशिरा लाभ दिला जाईल. त्यानंतर पाचवा आहे स्कॉलरशिप रक्कम जमा करण्याची हमी. 5 दिवसात मोहीम जाहीर होणार आहे आणि त्यानंतर कामगारांना संपूर्ण पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आता या संपूर्ण सूचना कामगारांना देण्यात आलेल्या आहेत. या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर प्रत्येक कामगार कमेंटमध्ये विचारू शकतो. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, शेअर करा की जेणेकरून सगळ्या कामगारांना ही अपडेट कळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.